नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की हिवरा आश्रम. हिवरा आश्रममध्ये येण्याचं कारण असं आहे की स्वर्गीय रामभाऊ ज्योतिबा यादव बहुउद्देशीय संस्था चिखली, यादव ट्रेडर्स यांनी एक सामाजिक जो उपक्रम आहे, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम ते करत असतात आणि यावर्षी 5000 नोटबुक व स्कूल बॅग येथे वाटप करण्यात आलेले आहे. हिवरा आश्रममध्ये एक नित्यानंद सेवा प्रकल्प जो आहे, त्या सेवा प्रकल्पामध्ये त्यांनी ह्या नोटबुक्स 600 तिथे दिलेले आहे, काही स्कूल बॅग दिलेले आहेत आणि काही शालेय साहित्य वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि जे सेवा संकल्प जो आहे नित्यानंद, त्याचे जे प्रमुख आहेत आदरणीय शेळके सर आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया या संस्थेविषयी माहिती. संस्था बऱ्याचशा अशा असतात, परंतु एक दातृत्व निर्माण करणं आणि त्या चालवणं आणि खरंच गरजू विद्यार्थ्यांना जी मदत करणं हा एक प्रांजळ हेतू या नित्यानंद सेवा संकल्पाचा राहिलेला आहे. हार्दिक स्वागत, सुस्वागतम सर.
नमस्कार.
आज या ठिकाणी हा जो सेवा संकल्पाचा जो निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे, अनेक विद्यार्थी आपण या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल काय सांगणार?
नमस्कार, मी अनंत शेळके, नित्यानंद सेवा प्रकल्प संचालक. या ठिकाणी नित्यानंद सेवा प्रकल्पामध्ये अनाथ व बेसहारा मुलांना आधार दिला जातो, त्यांचं पालकत्व या ठिकाणी स्वीकारलं जातं. समाजामध्ये विविध माध्यमातून होणाऱ्या ज्या काही ट्रॅजेडीज असतात आणि नियतीच्या क्रूर आघातामुळे भयभीत झालेले जे पामर आहेत, त्या पामरांना एक दिलासा देण्याचं काम हा नित्यानंद प्रकल्प या ठिकाणी करतो आहे. कुठल्याही शासनाच्या मदतीशिवाय समाजातील दातृत्व संपन्न अशा लोकांच्या मदतीच्या भरोशावरती हा प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये या प्रकल्पामध्ये 50 मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्या मुलांना दर्जेदार शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. त्यांची निवासाची व्यवस्था, त्यांना भोजन, दवाखाना. एकदा मुलं या प्रकल्पामध्ये आली तर त्यांना सर्वस्व या ठिकाणी सर्व सुविधा या परिवाराकडनं पुरवल्या जातात. आणि अशा पद्धतीनं हे जे काम सुरू आहे, या कामाच्या माध्यमातून समाजातील जे काही दातृत्व संपन्न लोक आहेत त्यांनी या मुलांच्या प्रवासासाठी, या अनाथ आणि बेसहारा मुलांच्या जगण्याचा मार्ग प्रशस्त होण्यासाठी अनेक जण सहकार्य करत असतात. आणि आज त्याच दिनाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय रामभाऊ ज्योतिबा यादव बहुउद्देशीय संस्था चिखली यांच्याद्वारे गेल्या 2 वर्षापासून आमच्या नित्यानंद परिवाराला 600 नोटबुक या ठिकाणी वितरित केले जातात आणि तोच दातृत्व सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला.
आज इथे जे विद्यार्थी इथे राहत आहेत, हे किती वर्षापासून आपलं हे कार्य सुरू आहे?
हे गेल्या 12 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. स्वतःच्या राहत्या घरी मी प्रकल्प सुरू केला होता. 5 मुलं दत्तक घेऊन शिक्षणासाठी आज त्याला 12 वर्ष पूर्ण होत आहेत. अगदी 4 पत्राच्या टीन पत्राच्या खोलीमध्ये सुरू झालेला प्रकल्प आज 6000 स्क्वेअर फुटाच्या इमारतीमध्ये आपल्या सर्वांच्या मदतीनं, सहकार्यानं या ठिकाणी उभा आहे आणि सुसज्ज अशा इमारतीमध्ये मुलं दर्जेदार शिक्षण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
अनेकदा या ठिकाणी ज्या संस्था आहेत, संस्थांचे उपक्रम सुद्धा या ठिकाणी घेत आहेत, परंतु कुठेतरी एक स्वार्थ त्याच्या पाठीमागे दडलेला असतोय. परंतु आज इथे बघितल्यानंतर कोणत्याही प्रकारचा मोह, स्वार्थ या ठिकाणी आपल्या नित्यानंद या परिवारामध्ये नाही आहे. कारण की बाजूलाच या ठिकाणी जे सुखदास महाराजांचं या ठिकाणी जी पुण्यभूमी जी आहे, त्या पुण्यभूमीमध्ये हे जे आपण चांगलं एक कर्म या ठिकाणी जे कार्य या ठिकाणी जे चालवत आहेत, त्या आजच्या या पुण्यभूमीबद्दल दोन शब्द काय सांगणार?
खरे तर संत शुकदास महाराजांच्या कर्तृत्वाने अंगोपांगी भरलेलं विवेकानंद नगर या मातीच्या रोमारोमामध्ये संत शुकदास महाराजांनी सेवा कार्याच्या अगणित पंथ्या लावलेल्या आहेत. इथल्या मातीच्या प्रत्येक रजोगुणाला हा सेवेचा सुगंध आहे आणि त्याच हजारो लाखो पंथ्या शिवाजी महाराज शुकदास महाराजांनी लावल्यात. त्या पंथीतलं एक तेल होण्याचं काम मी महाराजांचा एक शिष्य, महाराजांचा एक भक्त म्हणून या ठिकाणी हे सेवा कार्य सुरू केलेलं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं आज हा सगळा जो काही जगन्नाथाचा रथ आहे, फक्त मी निमित्त मात्र आहे, हे सर्व श्रेय महाराजांचं आहे.
समितीमधील जे लोक या ठिकाणी जे कार्य करतायत तर त्यांच्याबद्दल आपण दोन शब्द काय सांगणार की कशा पद्धतीने आणि या ठिकाणी संस्थेमध्ये या ठिकाणी जे कार्य करतायत लोक, त्यांना काय आपण समुपदेशन, एक उपदेश, एक संदेश देणार?
आता यामध्ये इथला हा जो प्रकल्प चालतो हा अध्यक्ष, उपाध्यक्ष याच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी असतात, म्हणून इथे विद्यार्थी सर्व हा कारभार पाहतात आणि इथे एक स्वयंशिस्त आहे. फक्त एक स्वयंपाकाला 2 काकू सोडल्या तर बाकी कुठलाही कर्मचारी या संस्थेमध्ये नाही. ही अभिमानाची बाब आहे, स्वयंशिस्त आहे आणि मोठे मुलं लहान मुलांची काळजी घेतात. जो निखारा तुला जाळतो तोच मलाही जाळतो, तू मला सांभाळ मी तुला सांभाळतो, या तत्वानुसार हे कार्य सुरू आहे. विद्यार्थ्यांचं जी काही आता 12 वर्षापासून बरेचसे विद्यार्थी मोठे झाले, तेच विद्यार्थी कोणी ग्रॅज्युएट करत आहे, कोणी 12वीला आहे. मोठ्या मुलांनी आपल्या सेवेची जबाबदारी घ्यावी आणि आपापल्या वाट्याला आलेली जी सेवा आहे, अगदी छोट्या मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत स्वयंशिस्त आहे आणि श्रमसंस्कार सुद्धा रुजवण्याचा हा आमचा मानस आहे. म्हणूनच आज हा नित्यानंद परिवार हे एक वसतिगृह नाही, हे कुठल्याही प्रकारची शासनाचं एक प्रकल्प नाही, तर हा एक घर आहे. म्हणून इथून लहान मोठ्या अगदी 3 वर्षाच्या मुलांपासून तर 18 वर्षाच्या मुलांपर्यंत मुलं या ठिकाणी आहेत आणि त्यांना हा आपला परिवार वाटतो, आपलं घर वाटतं. आणि मला असं वाटतं, बेसहारांना मिळणारं हे घर आपणा सर्वांच्या साक्षीनं, आपणा सर्वांच्या दातृत्वाची छाया या लेकरांच्या डोक्यावरती असावी, अशी माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे.
सर, या ठिकाणी जी ही मुलं जी या ठिकाणी जी राहतात, परिवाराकडनं या ठिकाणी जी येत आहे, त्यांच्याकडनं काही फी वगैरे काही अशा नित्य परिवार देतोय काय? काही समजा परिवार देतोय, परंतु आपण अशी काही हे करताय का?
नाही, इथे कुठल्याही प्रकारच्या विद्यार्थ्याकडनं एक रुपया सुद्धा फी घेतली जात नाही.
अच्छा.
एकदा विद्यार्थी आला की तो या परिवाराचा घटक होतो. स्वइच्छेनं त्या विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी जर स्वइच्छेनं डोनेशन म्हणून किंवा बाबा ही मदत म्हणून दिली तर आपण तो स्वीकारतो.
अच्छा, हा,
पण विद्यार्थ्यांच्या आई म्हणजे जे विद्यार्थ्यांचे जे नातेवाईक आहेत, आता बरेच विद्यार्थ्यांना आई वडील नाही आहेत, काहींना आई आहे, काहींना वडील नाही, प्रत्येकाची ट्रॅजेडी आहे.
हो.
पण पहिल्यापासनं संस्थेचा मानस असाच आहे की विद्यार्थ्याकडनं एक रुपया फी न घेता आपण हा सगळा प्रकल्प चालवायचा आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीचं कार्य नित्यानंद या ठिकाणी जो परिवार येथे करतोय, कारण दान करणारे बरेचसे असतात, परंतु दान कोण्या पद्धतीनं करावं, कोणाला करावं याचं सुद्धा आपल्याला भान असणं महत्वाचं आहे. म्हणून आज आपण या नित्यानंद परिवारासोबत या ठिकाणी एक संवाद या ठिकाणी साधलेला आहे. कुठेतरी जे दान शूरवीर जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींनी सुद्धा दोन हात पुढे येऊन, दोन पाऊल पुढे येऊन कुठेतरी या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी दातृत्व या ठिकाणी निभवावं आणि नित्यानंद परिवाराला या ठिकाणी एक हात मदतीचा या ठिकाणी द्यावा अशी विनंती सुद्धा या संवादाच्या माध्यमातून करतो. पुनश्च या ठिकाणी आपल्या या कार्यास खूप खूप या ठिकाणी सदिच्छा, शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.